नमस्कार, डी एस डी मराठीच्या शॉर्ट बायोग्राफी या सदरात आज आपण वृत्तनिवेदिका, नाट्य कलाकार, चित्रपट अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका, लेखिका, वितरक अशा सर्व क्षेत्रात यशस्वी झालेल्या ज्येष्ठ अभिनेत्री Smita Talwalkar यांच्याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे पुणे. या पुण्यात सदाशिव गोविलकर यांना एक मुलगी झाली. नाव ठेवले स्मिता. हुजूरपागा शाळेत स्मिता यांचं शिक्षण सुरू झालं. शालेय वयातच नाटकातून त्यांनी भूमिका करायला सुरुवात केली. त्या काळात त्या उदय कला केंद्र, कुमार कला केंद्र, राज्य नाट्य स्पर्धामधून काम करत असत. स्मिता या सर्वच बाबतीत हुशार आणि अभ्यासू होत्या. त्यांनी रुईया महाविद्यालयामधून तत्त्वज्ञान आणि मानसशास्त्र यात बी ए केले. सोफिया महाविद्यालयामध्ये मास कम्युनिकेशनचा व पत्रकारितेचा अभ्यास पूर्ण केला. एकोणीसशे बहात्तर साली त्यांनी मुंबई दूरदर्शन केंद्रावरून वृत्तनिवेदिका म्हणून कारकिर्दीला सुरुवात केली होती. यानंतर एकोणीसशे त्र्याहत्तर साली म्हणजे वयाच्या अठराव्या वर्षीच स्मिता यांनी अविनाश विष्णू तळवलकर यांच्याशी लग्न केलं. आता त्यांच्या संसाराला सुरुवात झाली. एका बाजूला निवेदन, दुसऱ्या बाजूला संसार, तिसऱ्या बाजूला कलेची आवड, या सर्वात स्मिताताई तारेवरची कसरत करत होत्या. त्यानंतर एकोणीसशे त्र्याऐंशी साली अभिनेत्री म्हणून त्यांनी छावा या नाटकाद्वारे व्यावसायिक रंगभूमीवर पदार्पण केलं. एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये टी व्ही इंडस्ट्रीत पाऊल ठेवलं आणि एकोणीसशे शहाऐंशी साली दिग्दर्शक मुरलीधर कापडी यांनी तू सौभाग्यवती हो या चित्रपटाद्वारे त्यांना पहिली संधी दिली. यानंतर मात्र स्मिताताई यांच्या यशाचा आलेख वाढायला लागला. धाकटी सून, गडबड घोटाळा, खट्याळ सासू नाठाळ सून असे त्यांचे चित्रपट प्रदर्शित झाले. सिनेमासोबतच त्यांनी पेशवाई, नुपूर, अवंतिका, ऊन पाऊस, अभिलाषा, अनुपमा, नंदादीप, अर्धांगिनी, एक गोष्ट लग्नाची, गोष्ट एका जप्तीची, सुवासिनी, अभिमान या टी व्ही मालिकांचीही निर्मिती केली. याच काळात त्यांनी एकोणीसशे एकोणनव्वद साली अस्मिता चित्र या निर्मिती संस्थेची स्थापना केली. या अंतर्गत त्यांनी कळत नकळत हा चित्रपट बनवला. या सिनेमाला चार राष्ट्रीय आणि नऊ राज्य पुरस्कार मिळाले. यानंतर चौकट राजा या सिनेमाला तेरा राज्य पुरस्कार मिळाले होते. तू तिथे मी या सिनेमाला पाच फिल्मफेअर आणि बारा राज्य पुरस्कार मिळाले होते. सवत माझी लाडकी या सिनेमाने पाच राज्य पुरस्कार मिळवले. अस्मिता चित्रच्या माध्यमातून सहा चित्रपट तर पंचवीस दूरदर्शन मालिका प्रदर्शित झाल्या. अशा प्रकारे मराठी अस्मिता स्मिता यांनी जपली, पण यांचा शेवट मात्र अत्यंत वाईट अवस्थेत झाला. दोन हजार दहा पासून त्यांना कर्करोगाची लागण झाली. तेव्हापासून त्या आजारी होत्या. या त्रासात, या दुःखातही त्या काम करत होत्या. पण आता डॉक्टर दवाखाना सुरू झाले होते. त्यांचा मुलगा अंबर, सून सुलेखा, मुलगी आरती, जावई आणि नातवंडे असा सर्व परिवार त्यांची काळजी घेत होता. पण आजार काही कमी होत नव्हता. स्मिताताई मरणासन्न वेदना सहन करत होत्या आणि तो दिवस उजाडला. सहा ऑगस्ट दोन हजार चौदा या दिवशी वयाच्या साठाव्या वर्षी स्मिताताई या हे जग सोडून गेल्या. शिवाजी पार्क येथील वैकुंठ स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पण स्मिताताई यांचे कार्य आणि कला मात्र अजूनही जिवंत आहे. अशा या महान कलाकाराला डी एस डीच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. पुन्हा भेटू नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.